काय करत बसली सकाळ सकाळ?
हे काय या ट्रॅक्टर मधली म्हणजे लोटरातली घाण काढायला लागली हो.
मी म्हणतो कुठे गेली काय माहिती.
हे काय घाण काढायला लागली बघ, किती घाण अडकून आणली का
हा अगं ती ताग होतं तसलं, ती काय लोटून गेलंच नाही.
बघ, किती झालंय ते रस सुद्धा नाही, एवढं पॅक झालं या.
हा म्हणलं सकाळ सकाळ काय करायला लागली म्हणलं अजून.
लय घाण झाले. हे आहे ते ट्रॅक्टरच्या लोटरातली घाण काढावं म्हणलं.
हं.
किती घाण झाली तुम्हाला वाटत लावायचं नाही का मला? अजून तिथनं येऊन परत फवारायला जायचंय तुम्हाला.
हम्म. मग काम केल्याशिवाय काय आहे?
मग ती तर आहेच की, मग म्हणलं पहिले तुम्हाला वाटायला लावावं.
उठ गे आता, झालं की सुवर्ण.
झालं की ना, झालं.
पुसलाय ट्रॅक्टर हे का?
पुसायचं की अजून?
पुसलं नाही एवढ्या उशीर? किती उशीर झालं?
आता बाई ट्रॅक्टर किती घाण झालाय, दोन बेन आणायचा, तसलं काय कळतंय का?
धुवायचा ही आता सोमवारी.
सोमवार पशी काय आधी मध्ये धुला का होते?
मग सोमवारी निवांत असतोय, त्यामुळं धुवायचा. पूजा केअर कर ट्रॅक्टर जेव, उदबत्ती लाव, जाऊ दे धांद्या पाण्याला आम्हाला.
बर होय करायची. होय
हा तर हा
ट्रॅक्टर पुसून देते की तुम्हाला, ट्रॅक्टर पुसून देते की म्हणून तुम्हाला.
हम्म पुसून दे की चांगला चकाट पुस. हो
जाऊया मला एक चक्कर आणता होता ट्रॅक्टर.
हा त्या दिवशी आणलेली तुला जमला ट्रॅक्टर तर.
मग हळूहळू जमतंय का एकदम? तुम्हाला तर एकदम जमत होता का ट्रॅक्टर?
मग मी बारकेपणापासून ट्रॅक्टर आणतोय हो.
हम्म
हा चांगला पुसकी जरा घासून, अंग घासले म्हणे.
काय लागली की हा, साबण निर्माण हो.
हा साबण निर्माण जात नसते ट्रॅक्टर, कलर जातो.
मग हा
हम्म. ट्रॅक्टर पुसायचं झाल्यावर जेवण कर, डबा बांधून देणार का नाही?
देणार की.
हा डबा बांधून देईन, जाऊ दे.
जाऊ हं.
काय काय देते आज जेवायला? हम्म
अं, काय देऊ? चपाती आणि भाजी कशाची तर द्यायची?
हम्म काय चटणी देशील?
मग चटणी देते.
हम्म एवढं मोठं काम करून यायचं, चटणी खाऊ घालते आहे का?
आणि तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला चटणी देते?
डोळं कशाने सुजलं तुझं का झोपून झोपून?
होय झोपून झोपून आता ती घाण काढली नाही त्या लोटरातली, त्यामुळे डोळ्यात घाण गेली, त्यामुळे डोळे लाल दिसायला लागले आता.
मग ते हम्म
हम्म, वाऱ्यानं वारं किती भडा भरा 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 सुटले.
हम्म पवनचे किती वार असले आणि सुटले
हम्म पवन चिक्कीचं काय सुटतंय?
मग.
वारं सुटतंय, पावसा पाण्याचा दिवस आहे तर त्यामुळं
हम्म. आज काय काम आहे ना तुला?
आज काय नाही काम, निवांत आहे आज. स्वयंपाक पाणी धुणं भांडी तर तेवढंच काम आहे.
हम्म हम्म.
गुरं आहे ती, गुरांना वेळून टाकायची करवाडा शेणला.
बर उतर आता चल.
हम्म का?
हम्म उतरून.